सोयाबीन पिकांची जोमदार वाढ होण्यासाठी फुटवा, फांद्या, फुलकळी, फुलपाते, सेटींग, काळोखी, फुगवण, चमक, चकाकी, अपटेक आणि जमीन भुसभुशीत होण्यासाठी शंभर टक्के उपयुक्त असे सोया गोल्ड आज आपल्या सेवेत. जगातील सर्वात पॉवरफुल सोयाबीन पिकासाठी हे औषध उपलब्ध असून याचा वापर फवारणी करताना फक्त पाचशे मिली प्रति एकरसाठी दोनशे लिटर पाणी घेऊन करावे आणि ड्रीपद्वारे वापर करण्याला एक लिटर प्रति एकर जबरदस्त असे औषध. आता येईल सोयाबीन पीक जोमदार, जेव्हा साथीला असेल सोया गोल्ड औषध दमदार. पाचशे मिलीलिटर व एक लिटर मध्ये पॅकिंगमध्ये औषध उपलब्ध असून ऑर्डरसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. संपर्क सत्त्याण्णव सहासष्ट नव्याण्णव चौतीस शून्य सात.